नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा गाभारा भिंत चांदीच्या कलाकुसरीने सजली असून ऐंशी किलो चांदीचा वापर करून पासष्ट लाख रुपये खर्च करण्यात आले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मुख्य पितळी उंबऱ्याच्या बाजूला असणारी गाभारा भिंत आता चांदीच्या कलाकुसरीने सजली असून यासाठी ऐंशी किलो चांदीचा वापर करण्यात आला आहे. यासाठी सुमारे पासष्ट लाख रुपये खर्च झाले असून हा सर्व खर्च फक्त ज्योतिबा ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी वर्ग यांच्या देणगीतून करण्यात आला आहे. यासाठी कोणत्याही भाविकाकडून देणगी स्वीकारलेली नाही. या चांदीच्या कलाकुसरीमुळे आता ज्योतिबाच्या मंदिराला झळाळी आली असून मंदिराला देखणे स्वरूप प्राप्त झाले. या कामाचा लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या दिवशी संपन्न झाला. कोरोनाच्या महामारीच्या संकटातून ज्योतिबा ग्रामस्थांना दख्खनच्या राजाने सुखरूपपणे बाहेर काढले. त्यांना देवाचाच आधार राहिला. देवाचं ऋण गावावर आहे, त्याची परतफेड या जन्मी व्हावी. सर्वांना ज्योतिबा देवाची सेवा करण्याची संधी मिळावी, हा निस्वार्थ प्रामाणिक हेतू आहे. दख्खनच्या राजाचा राजदरबार चंदेरी व्हावा हा संकल्प सर्व ग्रामस्थ पुजाऱ्यांनी यापूर्वी केला होता. त्यानुसार जानेवारी महिन्यात या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. मार्च महिन्यात हे काम पूर्णत्वास आले. गाभारा भिंतीला पूर्वीचे मूळ दगडी स्वरूप आहे. हुबेहूब त्याला अनुसरून चांदीची कलाकुसर कारागिरांनी केली आहे. दगडी कमानीतील देवदेवता मारुती, गरुड, लक्ष्मी, विष्णू यांची चित्रे हुबेहूब आकर्षक करण्याचा प्रयत्न केला आहे. भिंतीत असणाऱ्या लहान बत्तीस देवळे आहेत, त्याही सुंदर देखण्या केल्या आहेत. एकूणच भिंतीवरील सर्व कलाकृती देखणी आकर्षक केले आहे. कलाकुसरीचे काम कोल्हापुरातील सचिन चव्हाण यांनी केले आहे. त्यांना बंडोपंत साळुके, गौरव आंबले, धीरज शिंदे, राजेश चव्हाण, निलेश पाटील यांची साथ लाभली. गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या दिवशी मंदिरात रुद्राभिषेक, सर्व देवदेवतांना रुद्राभिषेक, वस्त्र अर्पण सोहळा होईल असे तसेच शोभायात्रा निघाली असून एकूण ज्योतिबा मंदिराला आता आणखीनच शोभा आली आहे. चौकट गाभारा भिंतीच्या चांदीच्या कलाकुसरीच्या कामाला ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी यांच्यासह गावातील तरुण मुले मुली, क्लासमेट ग्रुप यांनी आपापल्या परीने देणगी दिली. गावातील तरुणांचीही या कामाला हातभार लागला आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर दिमाखात हा सोहळा साजरा झाला. सर्व गावच या दिवशी आनंदमय झाले होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.